परवाच्या पावसाने वातावरण सगळं कसं ओलमय केलेलं आहे बघा. सगळं म्हणजे वातावरण म्हणजे सगळं जमीन ओली आणि त्यामुळं हे जे धुकं आलेलं आहे तर अगदी पांढुरसा पांढुरसा असा तरल असं पसरलेलं आहे वातावरणामध्ये. हे आहे सकाळचं वातावरण. तांबडं फुटलेलं आहे, मस्त लाली लाल झालेलं आहे, भगवा कलर आलेला आहे. आणि आता काही ढग दिसत नाही. 2-4 दिवस सारखं आभाळच होतं. चला आता थंडी पण कमी झाली आहे, म्हटलं चला आता फिरावं थोडं, नाहीतर मनाशी ठरवलेलं असतं, निश्चय केलेला असतं, ते कुठंतरी मग लगेच खंडित झालं ना, मग ते पुन्हा मना पुन्हा ते त्या त्या पट्टीवर म्हणजे ते रोडाच्या पट्टीवर यायला बराच काळ लागतो. आणि तोच विचार. चला माझ्या इकडं पाठीमागं तुम्हाला दिसत असेल हे टरबूजाचं या साईडलाच केलेलं आहे त्यांनी. आणि आज पण मी तुम्हाला सूर्य दाखवणार आहे. <laughs> सुंदर असं दृश्य आहे बघा, आभाळामध्ये पिंजलेले सगळे हे ढग, तिथं त्यामध्ये अगदी छोटे छोटे दिसत पण नाही, कॅमेऱ्याच्या याच्यामध्ये दिसत पण नाही, एवढे छोटे छोटे पक्षी उडताय आणि पूर्ण आभाळ भर उडू राहिलेली आहे आणि पाहायला इतकं सुंदर वाटतं ना. ह्या साईडला तो एक खूप आहे, हे इतके दिसतंय ना, खूप असं भारी वाटतंय. अक्का तिकडून आली आहे दूध घेऊन. हे बघा किती पक्षी दिसणार दिसतात की नाही यामध्ये मला पण काही कळू नाही राहिलं. चष्मा घातलेला नाही आहे मी, पण मला तर इतके भारी दिसू राहिले. आणि तिकडे बघा सूर्य उगवायच्या स्थितीत. मुली चालल्या आहे शाळेमध्ये सकाळीच, भरपूर सायकलीवरही जातात, काही काही पायी पायी जातात. बघा अगदी सूर्य तुम्हाला एकदा टोकाकडनं दिसते की नाही, अगदी दिसते बा, आला की नाही आभाळातूनच. वा मस्त.
किती भरभर येत आहे वर. वा, सुंदर असं विलोभनीय दृश्य. चला, तुम्हाला सूर्यदर्शन दाखवलं आहे. इकडं कुत्रं केव्हाचं बसले, कुत्री केव्हाची बसलेली होती. मी फेऱ्या घालत होते तर मला राखणच होती. लय भुकते बरं का माझ्या अंगावर. पण गेली निघून. मी इथं खूप वेळची उभी म्हणून. प्रखरतेने सूर्याचं रूप दिसत आहे. आणि काल पण आता चांगलं ऊन पडलं होतं, 2-4 दिवस ऊनच नव्हतं. आणि हे रात्रीतून आलेला पाऊस परवाच्या दिवशीचा, अजूनही अंगण ओलं ओलंच आहे. काल काही ते पाणी <laughs> हे नाही झालं. चला, आता ही झाडलोट, पानं तर पडताय, पानगळ होऊ राहिलेली आहे, फुलंही पडताय. पारिजातकाची फुले थोडे थोडे येत होते, मस्त डोकवत आहे. हे किती सुंदर फुल, वाव. आता हे गळतील. आणि शेवंतीचे पण, शेवंतीची विणी हमखास रोज होतीये, केसांना माळली जाते, तर भरपूर आलेली आणि देवाला पण मिळतात हे फुलं. परवाच्या दिवशी मिरच्या तोडल्या, आता बाकीच्या राहिलेल्या ते आता ह्या पण येतील. घरात खरंच आता आहे ना बाजार नव्हता ना, रविवारचा बाजारच झाला नाही, कारण काका आणि अक्का पुण्याला गेलेली होती जवळजवळ 8 दिवस. आणि वरचं माझं व्रत होतं महालक्ष्मीचं, त्या दिवशी ते आलेले. आणि मग काय, बाजार आता रविवारीच होणार. आणि आज आहे शनिवार. एक दिवस माझा व्हिडिओ नाही पडला, कारण आहे ना मी काइन मास्टरमध्ये ज्या वेळेस माझा व्हिडिओ सेव्ह करत होते ना तेव्हा सेव्हच होतच नव्हता. आणि मग शेवटी एकदा एडिट केला, पुन्हा मग ते अनइन्स्टॉल करून टाकलं काइन मास्टर, पुन्हा काइन मास्टर घेतलं, पुन्हा ते तसाच प्रॉब्लेम जाणवत होता. खूप प्रयत्न केले, जेवढ्या सेटिंग करायचे तेवढे सेटिंग केले, जेवढं काय करायचं तेवढं केलं. आणि शेवटी 11-12 वाजेपर्यंत झोपून घेतला. म्हटलं जाऊ दे आता काही व्हिडिओ टाकायचा नाही आहे. मग एडिटिंगचं ॲप, मग दुसरं एडिटिंगचं ॲप मग डाउनलोड केलं आणि मग त्याच्यामध्ये मी टाकला आणि मग तेव्हापासून माझे व्हिडिओ Vlog upload व्हायला म्हणजे टाकायला सुरुवात झाली. तर असा हा गोंधळ माझा सगळा. कधी काय आपण किती नियमित असलो तरी काही ना काही खंड कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या गोष्टीने पडतोच. चला चला, आता आले फिरून, घरातलं आवरते आणि आज आम्हाला जायचं आहे आता शेतामध्ये. आपण मेथी लावलेली, कोथिंबीर लावलेली, तेवढी घेऊन यावं म्हटलं. भाजीला काय नाही आहे तर तेवढी ती भाजी होऊन जाईन खायला. तशी मटकी भिजत घातलेली आहे, त्याला मोड आणायची आता, ते टाकते चाळणीमध्ये आणि डायरेक्ट आता तुम्हाला शेतामधलंच Vlog दाखवते. चला, आम्ही चाललेलो आहोत भाजी आणायला आपल्या शेतामधून आणि चला तुम्ही पण माझ्यासोबत. कोणची मका झालं ना, तुम्ही तिकडं पुण्याला होते तेव्हाच तेव्हाच काढले.
सावली जशी उन्हात संगतीला वाट तेवुनी उजळी ज्योत.
चला म्हटलं आपला एक Vlog होऊन जाईन. काल आहे ना बोर इथली आपली एक आहे बघा. आता इथं काय ग बोर आपली ही ना इथे आहे? हा, ही आपली बोर आहे ना.
काय करता बरं काटायची पुचके चल.
म्हणजे एवढा आलेला आहे आपला गहू. आणि आता आहे ना आजकाल आहे ना खरंच नाका का ग, मी काय म्हणते, इथून कुठं जाते, इथून नाही जायचं म्हटलं. आता हिवाळा पण आहे ना, असं वाटत नाही असं गव्हाला कसं थंडी पाहिजे ना. तर आता या महिन्यात तर काही जाणून नाही राहिली, मस्त गरम होऊ राहिलेले. चला आपण इकडूनच जाऊया आता, तिकडून जागा नाही आहे, तिकडून कुठून जायचं. इकडं लई ना काठवण आहे बघा. असं हे सगळीकडं अशी काटे काटे सगळे आता चिटकणार आहे ते, चिटका चिटका खूप आहे, काही खरं नाही बाई. जायचं म्हणजे पण असं जावं लागतंय. हा एक चिटका आहे, अजून वाळला नाही आहे, चिटक्याने भरलाय रस्ता सगळा. आता सगळं ओलं ओलं आहे, काय करावा म्हणूनच आहे ना, नाहीतर माझ्या वावरातले असे खूप Vlog होतील, पण आहे ना इथून जाताच येत नाही आहे असं होतं. नाही, इकडून कोरडे हो बाई ग, इथून भीती पण वाटते ग अक्का. कसं जायचं बाई, सगळं गवत आहे ग. पडशील बरं काका इथून.
सगळं आता आहे ना, देवा देवा देवा, <laughs> घसरले होते मी. हे पाणी भरलंय ना, भरलं असं ना आता, कालच, काल भरलं होतं वाटतं. हे मुंग्याचं वारुळ आहे इथं. अरे बापरे, काय भाजीच नाही झाली अक्का, काय करते आता? भाजी तर खूप छोटी छोटी आहे. कोथिंबीर पण नसेल. चल बरं कोथिंबीर पाहू. पायले भरणार बरं का. हळू जाताना तिकडून जाऊ. हो, कडेकडेने जाऊ तिकडून. ही आपली मेथी, मेथी काही झाली नाही, मला वाटलं लई झाली असं. अजून किती दिवस लागेल ना का यायला?
3 आठवडे लागत.
3 आठवडे. आपण मग 15 दिवस झाले ना. कोथिंबीर छोटी आहे पण भाजीला घ्यावा म्हटलं थोडीफार. आणि तिकडे लसूण आहे आपला, घ्यायची थोडी. मग काय करायचं आता, एवढं आम्ही ताणून आलोय. थोडे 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 काढ.
बाजारात.
उद्या तर बाजारच आहे. काय काय घेऊन चाललोय? आलो होतो मेथी घ्यायला, <laughs> कोथिंबीर, आणि घेऊन काय चाललंय एवढी एवढीशी ग बाई कोथिंबीर. हा आपला लसूण एवढ्या उंचीचा झालेला आहे. अजून आता तो लसूण यायला तर अजून लई टाईम आहे बाबा. आणि आपला हा मका, मका बघा, मका कसा आहे. आणि इकडचा आहे गहू, गहू बघा, गहू कसा आहे. काका. आणि आपली मेथी बघा, मेथी एवढी एवढीशी झालेली आहे. आणि एक वार तुम्हाला आता गहू पण दाखवते. गहू बघा, हा एवढा उंचीचा झालेला आहे तो.
एवढा डोंगर पोखरून आलो आपण आणि काय एवढा एवढाच उंदीर घेतला <laughs> कोथिंबीर. आम्हाला वाटलं मेथी वगैरे झाली असेल, चला आता भाजीला उद्याला, पण कसलं काय भाजी. पण आता काय, आता पुन्हा आहे तसंच जायचंय. अक्काला म्हटलं तिकडून चलतं, तर अक्का काही तिकडून येईना, कसं जावं? ए अक्का, इकडं मोकळं आहे का या साईडला? बघ इकडं काहीच पेरेल नाहीये. अय पण घेतली एवढी एवढीशी कोथिंबीर आणि आता चला जाऊया घरी. आज दिवसभर मी साडी घातलेली आहे, दिवसभर साड्या वापरायला काढायच्या आता, पण काय आता काढावं लागणार आहे, कारण सगळं कुसळ भरलेलं आहे, कुसळ आणि ते सगळे चिलटे असे भरलेले आहे ना. काय ना ऐकतच नाही आहे तिला. ये बा किती इथं ये बरं, ऐकते का ये? आल्या पावली चला पुन्हा काय घेऊन निघालो तर ती एवढी एवढीशी कोथिंबीर किती बाई ये इतकं चल बरं का. मग अशी मी अशी निसटली ना, बापरे, ह्या इथून अशी निसटली ना एकदम आहे ना, कळत पण नाही थांगपत्ता. अक्का अक्का हे आता पाणी भरलं नाही इकडं, त्याच्यामुळं हे इकडून गेलं तर ह्या याच्यातून गेलं तरी चालेल नाही. काय नाही भरेल, कोरडे पे कोरडे कोरडे, फक्त ते पाती पाती लागतील. हा ते तर आहे, अंगाला लई पाती लागतील त्या, एकदम तलवारीसारख्या असतात त्या. चला आपला गहू असा बघा चालले तर अशी दाखवते तुम्हाला गहू. मग काय आता आम्ही चाललोय असं कसं तरी असं पायवाट काढत. <laughs> अजून लय पल्ला गाठायचं का. अय्यो तिथं वास पण येतोय. पण आमच्या इकडं खरंच तुम्हाला सांगते, रिअली वाघ आहे. रात्रीचं शक्यता आम्ही बाहेरच पडत नाही आणि रात्रीची लाईट असल्यावर तर अजिबात मोटर पण नाही चालू करायला जात पाणी प्यायला. ते 8 दिवसाचं पाणी भरून पितो आम्ही, काय करणार आहे मग. 2 टाके घेतले का अक्का? अक्काला 2 टाके, अक्काच्या तिकडे 2 टाके घेतलेले, जातच नाही. खरं हीच पायवाट मी केली बरं का, इथून कुणी जातही नव्हतं बरं का. आत्ता मी के करून चालली पायवाट, सगळे इथूनच घुसडत असते. चला आता तुम्ही बघा गहू. या फुलाला सुगंध मा, ते दगड दुगड काऊन ठेवले काय नु?
ते गवत बघ दाबलं.
हा ये बा, हे इथं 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 ये बघ, इथं इथं घसरते बघ. हा.
गोखरणीचं शेंगा आहे ना.
हा.
बी होतं बरं का याचं.
नाही, त्याचा काय उपयोग आहे? आपल्या इथं भरपूर आहे, तुला कशाला पाहिजे?
अगं देवाचे पूजा.
हा, मग आपल्या इथं आहे भरपूर. काय बी होतं किती आहे ते चाळीच्या तिथं. तू बघितलं का कधी व्हिडिओ तरी बघते का तू माझी? तेव्हा तुला कळल. अशी ना माझी व्हिडिओ बघत नाही, बिलकुल नाही.
नाही नाही.
नाही बघत तू, बाकीच्यांचीच बघते, पण ते तुला बघायला येतात का, मला हा प्रश्न आहे. मोठे मोठे सेलिब्रिटी कोणते नाही, मोठे मोठे युट्यूबरवाले म्हणजे ज्यांची संख्या ती संख्या जास्त आहे ना त्यांची पाहते, पण मला प्रश्न पडतो की ती येतात का पाहायला? 10 वेळा नाव घेईल त्यांचं.
नाव घेईल म्हणजे मग आता कसं बरं.
अगं बाई, ते कधी आपल्या याच्यावर कमेंट करायला येत नाही, कधी पाहायला येते नाही. मग मी जाऊन कमेंट केलेली, माझ्या आई तुमचे व्हिडिओ रोज बघते. इथं पण किती गवत गवत आहे. नाही यंदा गवत आम्ही नाही इकडं शक्यतो माझं काही येणं होत नाही बरं का, पण एवढं नव्हतं मागच्या वर्षी गवत, पण ह्या वेळेस लई जाणू राहिले हे इथं. चला, हे बाई या साईडने मका दाखवला तुम्हाला, सगळं दाखवलं. कोण जाणार आहे?
त्यांना रोज घास आणायचा.
अक्का ते बोरचं.